घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जनजागृती अभियान समिती महाराष्ट्र आणि the Buddhist Federation of Sindhudurg आयोजित महाबोधी महाविहार मुक्ती परिषद कणकवली. ही परिषद दिनांक 16 नोव्हेंबर 2025, वेळ संध्याकाळी 3:30 ते 6:30पर्यंत आहे. प्रमुख उपस्थिती आदरणीय भंते विनाचार्य हे दिल्लीतून आहेत आणि ही परिषद आपण कणकवली बुद्धविहाराच्या सभा पटांगणावर आपण घेत आहोत. या परिषदेमध्ये गोवा राज्य, ठाणे जिल्हा, रत्नागिरी ह्या जवळचे आणि पश्चिम महाराष्ट्राचे लोक उपस्थित राहणार आहेत. आणि ही परिषद ही महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे त्याचा हा सिंधुदुर्गातला दुसरा टप्पा आहे. प्रथम आम्ही या ठिकाणी 28 एप्रिल 2025ला एक मोर्चा काढून राष्ट्रपती, पंतप्रधान यांना आपण निवेदन देऊन बुद्धविहार आपल्याला जो 1949चा ॲक्ट आहे, टेम्पल ॲक्ट, तो रद्द व्हावा म्हणून आपण निवेदन दिलं होतं. आणि आत्ता आपण ही परिषद घेऊन पूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशातून हे आंदोलन तीव्र करण्याच्या उद्देशाने आपण 12 फेब्रुवारी 2026ला आपण एक संसदेवर मोर्चा आणि मला वाटतं उपोषण, धरणे आंदोलन अशा पद्धतीचं एक आंदोलन छेडतो आहोत. आणि वैशाखी पौर्णिमा 2025 मेमध्ये आपण बिहारमध्ये 50 लाखाचा एक मोठा जन आक्रोश मोर्चा काढून त्या शासनाला जागृती आणण्यासाठी आपण आंदोलन छेडणार, त्याचीही पायाभरणी आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कणकवली या ठिकाणावरून करत आहोत. या ठिकाणी या भंते विनाचार्य यांना ऐकण्यासाठी जसे बौद्ध बांधव येतील तसेच जे सुशिक्षित आहेत, जे मानवतावाद मानणारे आहेत, या लोकांनी सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं याच्यासाठी ही आपण प्रेस नोट घेत आहोत.
रविवारी 16 नोव्हेंबर या दिवशी कणकवलीच्या बुद्धविहाराच्या पटांगणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने the Buddhist federation आणि महाराष्ट्रातली जनजागृती अभियानाच्या वतीने ही परिषद होत आहे. या परिषदेला जिल्ह्यातून, जिल्ह्याबाहेरील गोवा, रत्नागिरी येथून किमान 1000 लोक उपस्थित होतील या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे आणि आम्हाला तसा विश्वास पण आहे. मुद्दा असा आहे की बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि सम्राट अशोकाच्या काळात त्या ठिकाणी बुद्धविहार, महाबोधी महाविहार उभारण्यात आलं. हे खरं तर बौद्धांच्या ताब्यात असायला पाहिजे होतं, कारण या देशामध्ये जी मंदिरं आहेत, मस्जिद आहेत, ते त्या त्या धर्माच्या लोकांच्या लोकव्यवस्थापन करतात, पण महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन मात्र बौद्धांच्या ताब्यात नाही आणि त्यासाठी ते ताब्यात मिळावं म्हणून प्रदीर्घ काळ संघर्ष या भारतातले सगळे बौद्ध किंबहुना जगभरातले बौद्ध या ठिकाणी संघर्ष करतात. अलीकडच्या काळामध्ये गेल्या 4-5 वर्षभरामध्ये बौद्ध भिक्खूंच्या पुढाकारातून हे आंदोलन तीव्र झालेलं आहे. दोनच मागण्या आहेत. एक तर 1949चा जो महाबोधी महाविहार टेम्पल ॲक्ट केलेला आहे, या टेम्पल ॲक्टमुळे बौद्धांचं जे व्यवस्थापन होतं ते व्यवस्थापन येऊ शकत नाही. त्या ॲक्टमुळेच आज ब्राह्मणी शक्तींचं वर्चस्व व्यवस्थापनामध्ये आहे आणि त्यामुळे तिथं बुद्धाने ज्या कर्मकांड नाकारली तीच कर्मकांड तिथं केली जात आहेत. पवित्र असणारं, जगभरच्या बौद्धांना पवित्र असणाऱ्या या विहाराचं असे पावित्र्य नष्ट करण्याचं काम कमिटीमध्ये असणारे जे महंत आहेत, ब्राह्मणी शक्ती आहेत ते करतायत आणि त्याला आमचा विरोध आहे. आणि म्हणून आमच्या दोन मागण्या आहेत या सगळ्या आंदोलनाच्या. एक तर 1949चा BT act रद्द करावा आणि हे महाबोधी महाविहार हे पूर्णपणे त्याचं व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्यामुळे त्या दृष्टीने हे सगळं गावागावात आंदोलन पोचवण्याचं काम सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आनंदाची गोष्ट की सिंधुदुर्गातील जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधव, सर्व बौद्ध बांधवांच्या सर्व संघटना, जवळजवळ 32 संघटना एकत्रित येऊन 28 एप्रिलचा मोर्चा आपण यशस्वी केला आणि त्यांच्या समन्वयातून the Buddhist federation Sindhudurg ही चळवळ उभी झाली आणि या चळवळीच्या वतीने एक जनजागरण करण्यासाठी, कारण राष्ट्रीय पातळीवर आंदोलन व्यापक करण्यासाठी लोकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात मिळावा, 50 लाख बौद्ध वैशाखी पौर्णिमेला बिहारमध्ये जमावेत यासाठीच एक जनजागरण प्रबोधन म्हणून ही परिषद आहे आणि आम्हाला विश्वास आहे की प्रबोधन परिषद ही चांगल्या पद्धतीने होईल. माझं आव्हान आहे बुद्धिस्ट फेडरेशनच्या वतीने या जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधवांना, गोव्यातील बौद्ध बांधवांना आवाहन आहे की या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आपण यशस्वी करूया, ते अंतिम टप्प्याकडे नेऊया असं आवाहन करतो.
त्या दिवसाचं नियोजन कसं असेल?
त्या दिवशी 3 वाजता 4 वाजता परिषद सुरू होईल. ही परिषद रॅलीने आम्ही सुरू करणार आहोत. म्हणजे हे बुद्धविहार बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून उपस्थित बौद्ध बांधवांची रॅली इथून आप्पासाहेब पटवर्धन, तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तिथून पुन्हा बुद्धविहाराकडे येईल. आणि रॅली इथं आल्यानंतर मग या ठिकाणी माननीय विनाचार्य भंते विनाचार्य जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भंते आहेत, या आंदोलनात एक मोठं पुढारपण त्यांनी केलेलं आहे, त्यांचं प्रमुख मार्गदर्शन होईल. महाराष्ट्रातले राजेश पवार आणि त्यांचे सहकारी हेही या ठिकाणी येत आहेत. तर सर्वांनी या परिषदेला उपस्थित राहून सहकार्य करावं असं आवाहन मी करत आहे.
महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे हा भंते अनागरिक धम्मपाल यांनी आपल्या जीवनकाळापासून सुरू केलेला आहे. त्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी रक्तही सांडलेलं आहे की गौतम बुद्ध हे सर्व प्रकारच्या कर्मकांडाच्या विरोधात होते आणि आजही त्या ठिकाणी जे काही कर्मकांड चाललेलं आहे हे अतिशय घृणास्पद आहे आणि त्यामुळे ही बाब आता सर्व देशातील बौद्धांच्या लक्षात यायला लागलेली आहे. सर्व धर्मांची ही त्यांची जी पूजास्थानं आहेत, देवळ त्यांची जी प्रमुख धर्मस्थानं आहे ती त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत, फक्त हे स्थान मिळालेलं नाही आहे. आणि म्हणून हे स्थान मिळवण्यासाठी जोपर्यंत महाबोधी महाविहार हे मुक्त होत नाही, बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही, तोपर्यंत ह्या देशातील बौद्ध हे शांत बसणार नाहीत. अधिक हे आंदोलन तीव्र करत जाणार आहेत आणि ह्या जिल्ह्यातील सर्व ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटना एकत्र येऊन आता या बाबतीत प्रचार आणि प्रसार करत आहेत आणि जोपर्यंत बुद्धगया मुक्त होत नाही तोपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोकंसुद्धा या चळवळीमध्ये मागे राहणार नाही आहेत. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.